आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी नेपाळमधून. सलग दुसऱ्या दिवशी नेपाळ धुमसतोय. काल नेपाळमध्ये झालेल्या हिंसक निदर्शनानंतर आणि आंदोलनानंतर नेपाळ सरकारनं सोशल मीडियावरची बंदी उठवली आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री पृथ्वी सुब्बा गुरुंग यांनी मंत्रिमंडळाच्या आपत्कालीन बैठकीवरती सोशल मीडिया बंदीचा निर्णय मागे घेतल्याची घोषणाही केली. मात्र यात हिंसक आंदोलनकर्त्यांनी आंदोलन चालू ठेवलं, ज्यात आतापर्यंत 20 जणांचा मृत्यू झाला तर 300 पेक्षा अधिक लोक जखमी झालेत. तर अनेक आंदोलक हे आपण बघतोय कशा पद्धतीनं घरात शिरलेले आहेत आणि माजी पंतप्रधानांच्या घराची अशा पद्धतीनं तोडफोड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सरकारकडनं लोकांना शांत राहण्याचं आवाहन केलं जातंय, मात्र उपस्थित समुदाय हा शांत होण्यास तयार नाही. ही आपण एक प्रकारे दृश्य बघतोय. काल याच ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात तरुणाई एकत्र जमलेली होती, आजही तरुणाई एकवटलेली आहे, मात्र संख्या तुरळक सध्या पाहायला मिळते. एकीकडे तरुणाई रस्त्यावरती आहे, नेत्यांच्या घरांची जाळपोळ केली जाते, आंदोलनानं उग्र स्वरूप घेतलेलं आहे, पेटलेलं दिसतंय आंदोलन, कारण ठिकठिकाणी टायर रस्त्यावरती जाळले जात आहेत. ते एकीकडे मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. काठमांडूमध्ये दगडफेक होतीये, इतक्या मोठ्या प्रमाणात दगडफेक की जे आंदोलकांना पांगवण्यासाठी आलेलं नियंत्रण पथक आहे, दंगल नियंत्रण पथक, त्यांनाही पळवून लावण्याचं काम केलं जात आहे. आणि काठमांडूमधली ड्रोन दृश्य ही आपल्याला तिथली विदारक स्थिती दाखवत आहेत. आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत. आमचे आपल्या सोबत सतीश ढगे आणि विजय खरे सर आहेत, जे आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक आहेत. तर सगळ्यात आधी सतीश सर, ज्या पद्धतीनं आपण पाहिलेलं होतं की श्रीलंकेमध्ये जे घडलं किंवा अगदी बांगलादेशमध्ये जे घडलं, अगदी तसं नाही पण त्या स्वरूपामधली परिस्थिती पाहायला मिळते. सरकार उलथवून टाकण्याचा प्रयत्न तरुणाई करतेय.
साऊथ एशियन फेनोमेनन असं जर म्हटलं तर ते चुकीचं ठरू नये. आणि जसं तुम्ही म्हटलं की बांगलादेशमध्ये झालं, श्रीलंकेमध्ये झालं, बांगलादेशपेक्षा सुद्धा जास्त आहे, जास्त जवळीकता मला श्रीलंकेसारखी वाटते ते यामुळं, कारण श्रीलंकेमधला जो बेस, जे मूळ कारण त्या ठिकाणी होतं ते म्हणजे तिथली आर्थिक अस्थिरता किंवा एक प्रकारे जे आहे इकॉनॉमिक बँक्रप्सी आणि त्याच्या माध्यमातून तिथल्या लोकांवर होणारे एक प्रकारे त्यांचे अतोनात हाल. काहीच जे आहे तसंच चित्र आपल्याला जे आहे नेपाळमध्ये पाहायला मिळतंय. वरकरणी जरी सोशल मीडिया बॅन हे तात्कालिक कारण वाटत असलं तरी खरं कारण तिथलं असं आहे की तिथली पॉलिटिकल इन्स्टॅबिलिटी, राजकीय अस्थिरता, त्या राजकीय अस्थिरतेमुळे तिथे असणारे एक प्रकारे जे आहे इकॉनॉमिक इन्स्टेबिलिटी आणि त्यातून वाढणारी महागाई, प्रचंड प्रमाणामधली बेरोजगारी आणि प्रत्येक वर्षी प्रत्येक सरकारचा कुठला ना कुठला तरी जे आहे मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी आपल्या समोर त्या ठिकाणी येतोय, म्हणजे बोकाळलेला भ्रष्टाचार. या सगळ्या कारणांमुळे जे आहे तिथली जेन झी, थोडक्यात युवक वर्ग जो आहे तो प्रचंड परेशान झालेला आहे, हताश झालेला आहे. तर याच्या दुसऱ्या बाजूला या मंत्र्यांची मुलं दुसऱ्या देशांमध्ये जे आहेत त्या ठिकाणी जातात, ऐशोरामाचे जीवन त्या ठिकाणी जगतायत, अशा रील्स किंवा अशा गोष्टी सोशल मीडियावर येणं आणि हा सगळा जो विपर्यास किंवा अशा प्रकारचं कॉन्ट्रास्ट ज्यावेळेस तिथल्या युवकांना त्या ठिकाणी दिसतं तर त्याच्या विरोधात हे आंदोलक जे आहे रस्त्यावर त्या ठिकाणी उतरले. तात्कालिक कारण सोशल मीडिया बॅन होतं, पण सोमवारी ज्या प्रकारे सरकारनं तिथल्या केपी शर्मा ओली सरकारनं यांच्यावर जे आहे हिंसक पद्धतीनं तिथल्या आर्म्ड फोर्सेसनं त्याचबरोबर सुरक्षा दलांना हल्ले केले आणि एक नाही दोन नाही 15, 16, 18 वर्षाचे 20 वर्षाचे तरुण अशा 20 निष्पाप तरुणांचा त्या ठिकाणी बळी गेला. त्याच्यानंतर मात्र नक्कीच हे आंदोलन जे आहे ते चिघळलेलं आपल्याला दिसतंय आणि त्या चिघळलेल्याच आंदोलनाचा आजचा परिपाक म्हणजे आपण पाहतोय काही मिनिस्टर्सनी रिझाईन केलं, या मिनिस्टर्सच्या घरावर जे आहे हल्ले त्या ठिकाणी करण्यात आले. एवढंच नाही तर नेपाळचे राष्ट्रपती जे आहेत त्यांच्या घरावर हल्ला करण्यात आला, पूर्व जे तिथले प्रधानमंत्री होते शेर बहादूर देउबा त्यांच्यावर हल्ला करण्यात आला, नेपालीज काँग्रेसच्या हेडक्वार्टरवर त्या ठिकाणी हल्ला करण्यात आला. ही सगळी परिस्थिती आपल्या समोर दिसते. याच्या सोबतीलाच आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की वेगवेगळ्या प्रकारचे इंटरनल फॅक्टर सुद्धा त्या ठिकाणी आहेत, ज्यामधला एक फॅक्टर जो आहे हे सगळं पाहता पुन्हा हिंदू कॉन्स्टिट्युशनल मोनार्की तिथे परत अनाविका ही सुद्धा चर्चा त्या ठिकाणी येईल. कम्युनिस्ट पार्टी ऑफ नेपाळ याला जे आहे जबरदस्त सपोर्ट चायनाचा त्या ठिकाणी राहिलेला आहे, मग चायनाचं इथं कितपर्यंत इंटरफिअरन्स आहे हे सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी लक्षात त्याच्यात घ्यावं लागेल. आणि अमेरिकेनं जे आहे $500 मिलियन मदत केली आणि त्याच्या माध्यमातून नेपाळच्या इंटरनल मॅटर्समध्ये जे आहे ढवळाढवळ अमेरिका करतंय ही सुद्धा बाब आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. तर या सगळ्या गोष्टींचा एकत्रित आपण विचार केला तर युवकांच्या मनातला असंतोष आणि तो असंतोष दाबण्यासाठी सरकारनं वापरलेलं हिंसक तत्व त्याचा परिपाक म्हणजे आता हे आंदोलन चिघळलेलं आपल्याला नेपाळमध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे.
अगदी. विजय सर, तुमच्याकडे येते की आतापर्यंत जे राजीनामे पडतायत मंत्र्यांचे, हे राजीनामे पडूनही जे सगळे आंदोलक आहेत ते अजूनही त्यांची आंदोलनं सुरू ठेवतायत. त्यांचं म्हणणं आहे सरकारच त्यांना एक प्रकारे उलथवून टाकायचं, ओली यांनीच राजीनामा द्यावा असं त्यांचं म्हणणं आहे. काय यामागची रणनीती दिसते? कोणतेही नेतृत्व खरं तर या सगळ्या जमावाला नाहीये.
नमस्ते. खरं म्हणजे आपण कालही चर्चा केली, हा केवळ सोशल मीडियावर बॅन केल्यामुळे हा संघर्ष नेपाळमध्ये सुरू झाला. या संदर्भातली जी पार्श्वभूमी आपण लक्षात घेतली, जसं ढगे सर म्हटले की याचे वेगवेगळे डायनामिक्स आहेत. या डायनामिक्समध्ये आता खरा जो मूळ प्रश्न जो आहे तो मूळ प्रश्न आपल्याला पाहावयास मिळतो. एक तर त्या ठिकाणी पॉलिटिकल इन्स्टॅबिलिटी, त्याचबरोबर चीन आणि अमेरिका यांच्यातलं इंटरव्हेन्शन, आणि दुसरं सर्वात महत्वाचं म्हणजे की तिथील जी सामान्य जनता यांना हिंदू मोनार्की असावी, ज्या पद्धतीने त्यांची अपेक्षा होती की नवीन डेमोक्रॅटिक पद्धतीने सरकार, विशेषतः कम्युनिस्ट च्या याच्यावरून जे सरकार आलं त्यांच्याकडनं ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा भंग झाल्यामुळे तिथला तरुण जो आहे या तरुणांनी हातात एक प्रकारे जी शस्त्र आहेत ती घेतलेली आहे आणि पूर्णपणे पॉलिटिकल इन्स्टिट्यूशन कोलॅप्स करण्याचं हे काम त्यांनी केलेलं आहे. आता याचे संदर्भ दोन आहेत. एक तर मागील वर्षी बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळालं की जेव्हा तरुण हातात लहान लहान शस्त्र घेऊन एक पॉलिटिकल इन्स्टिट्यूशनला इन्स्टॅबिलिटी करतात, त्याचे रिपरकशन हे केवळ त्या देशापुरते नसून त्या सभोवतालच्या देशांवर असतात. आणि त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे बांगलादेशमध्ये मधील असणारी इन्स्टॅबिलिटीचा डायरेक्टली इम्पॅक्ट भारतावर आहे. म्हणजे आपण चीन आणि पाकिस्तान हे फ्रंट सोबत आता बांगलादेशच्या इन्स्टॅबिलिटीकडे आपण पाहत असतो आणि म्हणून थर्ड फ्रंट आता त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. दुसरीकडे नेपाळचं आता आपण असं दिसतंय की आता या फोर्थ फ्रंटकडे आपल्याला बारकाईने याकडे लक्ष केंद्रित करावं लागेल. आणि सर्वात महत्वाचं या प्रश्नाच्या संदर्भामध्ये अजूनही चीनने अधिकृत कुठलीही भूमिका आपली जाहीर केलेली नाही की नेमकं या संदर्भात काय. आता हे जे 26 जे सोशल मीडियाचे जे प्लॅटफॉर्म्स होते त्याचं बंद करण्याचं कारण जे सरकारने दिलेलं होतं ते आता त्यांनी ते माघार घेतलं तो भाग वेगळा, परंतु त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने फेक न्यूज असतील किंवा सायबर सिक्युरिटीच्या संदर्भातले जे काही प्रश्न असतील किंवा सोशल प्लॅटफॉर्मवर एक प्रकारे मोनार्कीला सपोर्ट म्हणून ज्या पद्धतीची चळवळ सुरू होती त्याला जे मॅनिप्युलेशन करते असा एक मेसेज सरकारकडे जो होता त्याला काउंटर करण्यासाठी सरकारने तो बॅन केलेला आपल्याला पाहावयास मिळतो. परंतु ते बॅन करत असताना खरं म्हणजे तिथल्या राजकीय नेत्यांनी किंवा राजकीय जे निर्णय घेणारी जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेने सोशल मीडियाचा इम्पॅक्ट हा किती भयावह आणि किती पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पण आहे. म्हणजे अरब स्प्रिंग नंतर आपल्याला त्याचं स्वरूप कळालेलं आहे. आणि <clears throat> विशेषतः म्हणजे इजिप्त असेल किंवा इतर राष्ट्रांमध्ये संपूर्ण सत्ता ही सोशल मीडियाच्या द्वारे उलथावून लावलेली आहे आणि त्याचं म्हणजे त्याचं मूळ कारण जे आहे ते ह्या तंत्रज्ञानाचं आहे. आणि त्याच्यामुळे तिथला रोजगार जो आहे म्हणजे सडनली 26 प्लॅटफॉर्म बंद केल्यामुळे तिथल्या युवकांचा रोजगार असेल, ते इतर जे प्रश्न आहेत ते एकत्र येऊन मग त्या ठिकाणी हा प्रश्न झालेला आहे.
हो.
आता इथून पुढे मात्र आज आपल्याला असं दिसतंय की हे जरी राजीनामे दिसलेच असतील तरी पॉलिटिकल इन्स्टॅबिलिटी तशी पाहावयास मिळणार नाही जोपर्यंत यांच्यातले अलायन्स आहे, जोपर्यंत कम्युनिस्ट आणि तिथले इतर पक्ष जे आहेत यांच्यामध्ये अलायन्स आहे, जोपर्यंत चीनचं त्यांना सपोर्ट आहे तोपर्यंत मला असं वाटतं की लगेच तिथे पॉलिटिकल चेंजेस आपल्याला पाहावयास मिळणार नाहीत जसं बांगलादेशमध्ये पाहावयास मिळालं. कारण बांगलादेशातली स्थिती ही संपूर्णपणे अमेरिकन प्लस येथे वेगवेगळे ऍक्टर्स त्या ठिकाणी इन्व्हॉल्व्ह होते. इथे मात्र आपल्याला असं दिसणार नाही. जरी मोनार्की
नक्कीच विजय यांचा संपर्क जो आहे तो आपल्याला कट झालेला पाहायला मिळतोय. तांत्रिक कारणामुळे त्यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. सतीश ढगे सर, तुमच्याकडे येते. मुळात अशा पद्धतीची परिस्थिती जी निर्माण झालेली आता आपल्याला पाहायला मिळते, यावरती तोडगा काढण्यासाठी कशा पद्धतीनं पावले उचलली जाणार आहेत? कारण कोणी प्रमुख चेहरा नाहीये, नेतृत्व नाहीये या सगळ्या जमावाला.
नक्कीच. मुळात हे आंदोलन जे सुरू झालं होतं ते हमी नेपाळ नावाची एक नॉन पॉलिटिकल ऑर्गनायझेशन आहे. खरं म्हटलं तर हमी नेपाळनं जे आहे शांततापूर्वक हे सगळं आंदोलन सुरू केलं होतं आणि जसं मी सांगितलं की हिंसेचा वापर जो आहे तो केपी शर्मा ओली गव्हर्नमेंटनं त्या ठिकाणी केला. पण मुळात आंदोलकांचा रोष हा फक्त केपी शर्मा ओली यांच्या गव्हर्नमेंट विषयी नाहीये. मुळात याचं जर म्हणजे बेसिक रिझन्स जर आपण त्या ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न केला तर अल्टिमेटली त्यांच्यामधला असंतोष हा संपूर्ण राजकीय व्यवस्थेच्या विरुद्धच आहे. 2008 पासून जे आहे त्यांच्यामध्ये कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट झालं आणि तेव्हापासून जे आहे कॉन्स्टिट्युशनल मोनार्की गेली आणि निवडणुका होऊन तिथे वेगवेगळ्या प्रकारची सरकार आली. सगळीच सरकार, मग ती लेफ्टिस्ट असो किंवा राईटिस्ट आयडिओलॉजीची असो, सगळीच सरकार जे आहे आतापर्यंत सबशेल फेल ठरलेली आहेत. राजकीय अस्थिरता, इकॉनॉमिक इन्स्टेबिलिटी आणि बेरोजगारी ही त्या ठिकाणी वाढतच चाललेली आहे, हे त्याचं त्या ठिकाणी खरं कारण आहे. आणि मग वेगवेगळे त्या ठिकाणचे फॅक्शन्स आहेत, इंटरनल फॅक्शन्स आपण चर्चा केली, त्याचबरोबर बाह्य फॅक्टर्स सुद्धा जे आहेत. नेपाळ हा छोटा देश आहे पण त्याची जी नेबरिंग नेशन आहे त्यामधला एक सगळ्यात महत्वाचा म्हणजे चायना. चायनाच्या कम्युनिस्ट सरकारचा जो आहे जबरदस्त दबाव जो आहे तो नेपाळवर त्या ठिकाणी आहे. नेपाळ आणि भारताचे मागच्या कित्येक दशकापासून अत्यंत सुमधुर संबंध आहेत. मी म्हणेल की नेपाळ आणि भारताचं नातं हे अत्यंत मजबूत आहे, रोटी बेटीचे आमचे व्यवहार आहेत. एवढंच नाही तर नेपाळची जनता ही भारताच्या आर्म्ड फोर्सेसमध्ये सुद्धा आहे. गोरखा रायफल्समध्ये हे नेपाळी सिटीजन्स त्या ठिकाणी आहेत. मग हे सगळं कन्सिडर करता भारताचा सुद्धा स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स हा नेपाळमध्ये त्या ठिकाणी आहे. चायनाला आपला स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स पैशाच्या माध्यमातून, इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी वाढवायचा आहे. अमेरिकेसारखं राष्ट्र जे आहे ते डोनेशनच्या माध्यमातून, एडच्या माध्यमातून जे आहे नेपाळमध्ये त्या ठिकाणी इंटरफिअर त्या ठिकाणी त्यांना त्याच्यात करायचं आहे. ही सगळी परिस्थिती लक्षात घेतली आणि मुळात या आंदोलकांचा रोष जो आहे तो राजकीय व्यवस्थेविरुद्ध हे लक्षात त्या ठिकाणी घेतलं तर माझ्या मते जे आहे तात्पुरती मलमपट्टी म्हणजे केपी शर्मा ओली यांनी राजीनामा देणं किंवा आता त्यांनी संध्याकाळी सांगितलेलं आहे की 6 वाजता आम्ही सर्वपक्षीय बैठक त्या ठिकाणी बोलवणार आहे, माझ्या मते ती फक्त तात्पुरती मलमपट्टी त्या ठिकाणी ठरेल. कुठेतरी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करून पुन्हा एकदा जसं काही दशकांच्या अगोदर हिंदू कॉन्स्टिट्युशनल मोनार्की होती आणि काही अंशी त्यांनी त्या नेपाळच्या जनतेला न्याय दिला होता, तशी पद्धती त्या ठिकाणी येते का हे सुद्धा आपल्याला पाहायला त्या ठिकाणी म्हणजे ते त्या ठिकाणी पाहावं लागेल. माझ्या मते ही परिस्थिती जी आहे ती सहजासहजी त्या ठिकाणी निवळणार नाही. मी म्हणतो राजीनामा तर दूर, येणाऱ्या काही तासामध्ये जर आपल्याला असं ऐकायला मिळालं की केपी शर्मा ओली आणि त्यांचे काही मिनिस्टर हे नेपाळमधून पळून गेलेले आहेत, कारण अशा बातम्या येत आहेत की ऑलरेडी हेलिकॉप्टर जे आहेत त्या ठिकाणी डिप्लॉय केलेले आहेत त्यांच्या घराच्या समोर, आणि या आंदोलकांचा रोष जो आपण पाहतोय राष्ट्रपती भवनापर्यंत जात असेल, या मिनिस्टरचे घरं जर त्या ठिकाणी जाळण्यात येत असतील तर पुढचा जो टार्गेट जो आहे तो very much prime minister KP Sharma Oli हे सुद्धा असू शकतात. राजकीय व्यवस्थेविरुद्धचा हा राग आहे म्हणून सोल्युशन सुद्धा जे आहे याच्या पलीकडे जाऊन कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंटच्या माध्यमातून मग ती हिंदू मोनार्की त्या ठिकाणी असो किंवा एक प्रकारचे आहे डायरेक्टली इलेक्टेड प्रेसिडेंट त्या ठिकाणी असो, याच्या माध्यमातून येणाऱ्या काही महिन्यांमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते.
नक्कीच सतीश सर, खूप.